नमस्कार. हॅपीनेस स्ट्रीट एक फंक्शन आहे. लास्ट वेळी मी ठेवलं 8 आठवडे आणि त्याच्यात मला एवढं प्रेम भेटलं की या ऑक्टोबर नोव्हेंबर स्टार्ट झालं की लोक मला विचारायला लागले की आपण हॅपीनेस स्ट्रीट कधी ठेवणार आहे, कधी ठेवणार आहे, कधी स्टार्ट होणार आहे. तर मी लास्ट वेळी 29 डिसेंबरला ठेवला होता. यावेळी मी 14 डिसेंबरला मी माझा फायनल झालेला आहे. उद्या 14 तारखेला सकाळी 7 ते 9 हॅपीनेस स्टार्ट मी स्टार्ट करणार आहे. सगळ्यांना माझे हात जोडून विनंती आहे, तुम्ही पण या. हॅपीनेस स्ट्रीट म्हणजे एक असं मेसेज आहे, आपली बॉडी फिट असेल तर आम्ही हिट होणार. तर त्यामुळं त्याच्यात 25 ॲक्टिव्हिटीज आहे, म्हणजे jumping, boxing, chess, carrom and cartoons, hockey, football, basketball and cricket. There are lots of games and funs. तर एक मेसेज जाणार, जे आता जे बाळ आहे, म्हणजे आता जे जनरेशन आहे, ते स्पोर्ट्समध्ये एवढं ॲक्टिव्हिटीज नाही, फिट नाही, फक्त ते मोबाईल आणि टीव्हीमध्ये सगळं, म्हणजे त्यांचं लक्ष तिथंच आहे, इंटरनेट हे ते. तर माझा असा एक विचार झाला की why not पब्लिकसाठी एक फिट है तो हिट एक कार्यक्रम ठेवायचा हॅपीनेस स्ट्रीट म्हणून. तर हे माझा मेसेज लोकांकडे गेलेला आहे. लास्ट इयर मला लोकांनी खूप प्रेम केलं, 5,000 ते 6,000 लोक दर आठवड्यात यायचं होतं. आणि यावेळी मी आता जे उद्याचा 14 तारीख डिसेंबर मी स्टार्ट करणार आहे, तर मला सगळ्यांना एक आव्हान आहे की या, हात जोडून विनंती आहे, तुम्ही पण भाग घ्या.
कोण असणार आहे याचं उद्घाटन? कोणी प्रमुख व्यक्ती बोलवले आहे का?
उद्या मी ॲक्च्युली मान्य डेप्युटी सीएम अजितदादा पवारसाहेब येणार होते, पण हे आता मुंबईत, सॉरी, नागपूर अधिवेशन चालू आहे म्हणून दादा नाही म्हणलं. आणि त्याच्यानंतर कमिशनर साहेब पण इथं नाही, पण योगेश बेल, नाना काटे, उल्हास शेट्टी, जगदीश शेट्टी, आपला राजू मिसाळ, हे सगळे लोक येणार आहे. आणि आमचे जे उद्घाटनसाठी ज्येष्ठ लोक येणार आहे.